एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
ब्राह्मण समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मोलाची भूमिका बजावणार आहे, असा विश्वास व्यक्त केला आहे महामंडळाचे राज्य अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी. शिर्डीत आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. शिर्डी येथे महाराष्ट्र राज्य ब्राह्मण संघटना, ब्राह्मण एकता संघ आणि विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमाने चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यक्तिगत कर्ज, भागीदारी व्यवसायासाठी मदत, ब्राह्मण समाजाचे सर्वेक्षण, पुरोहित व्यवसायास मान्यता आणि शेतकऱ्यांसाठी आर्थिक सहाय्य अशा योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात महंत सुधीरदास पुजारी, सुरेशजी मुळे, धनंजय पाटील यांच्यासह राज्यभरातील ब्राह्मण संघटनांचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक युवा ब्राह्मण महासंघाच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी मंगेश निसळ यांची नियुक्ती करण्यात आली. ब्राह्मण समाजाच्या प्रगतीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ आगामी काळात ठोस उपक्रम राबवेल, अशी ग्वाही या चर्चासत्रात देण्यात आली. आपली दुनियादारीसाठी बाळासाहेब सोनवणे, शिर्डी.